मग daivatgovekar आले, मग ते म्हणले एवढा बैल द्यायला लागतो.
हम्म.
मग त्यासनी दिला टेस्टर. मग टेस्टर मला हे मोटरसायकल द्यायला लागेल. मी म्हटलं त्यातच सांगितलं त्याला ही गिफ्ट तुला.
मला त्यांनी सेमी पास व्हायच्या आधीच सांगितलं होतं, येईल ती बक्षीस आज आम्ही स्टेजकडे येत सुद्धा नाही, कारण की दुई खांदी कडेचा पब्लिकचा बैल असल्यामुळे काय याला पायऱ्याला अडचण येऊ शकत नाही ती.
हम्म.
एकच बैल घेतल्यापासून एकच वायदी दिली. ते बी आमच्या ठाकूर बरोबर सुद्धा आम्ही ओशनपूरला पळालो, राहिली गाडी आमची तिथं. आता पंचवीस लाख रुपयाला बैल मागल्या, आठ दिवसात मागत होती.
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय झऱ्यात. मित्रांनो, बाजी एकवीस शहात्तर पहिलं मैदानात गाडी जिंकली आणि मोठ्या मानाची माणसं, गरीब कुटुंबातली माणसं किती मोठ्या मानाची असते ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल की अं, अनेक लोक बघितली तुम्ही बघा, बक्षिसासाठी भांडणं, पहिल्यांदा बक्षीस जिंकल्यानंतर भांडण लागते ती, मला पाहिजे मला पाहिजे, हे म्हणतो मला पाहिजे, ते म्हणतो मला पाहिजे. परंतु ह्यांनी पहिलं बक्षीस जिंकलं आणि ते बक्षीस ड्रायव्हरला देणार आहेत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं प्रकाश राजाराम सुळे, झरे.
बर, अं, कुठून आणलेला बैल?
बैल आमच्यातूनच घेतला होता इथं गणेश माळवे, दत्ता पाटील यांनी दोघात आणलेला होता, मग त्यांच्याकडून घेतला.
हम्म. कितीला घेतलं काय?
तसा बैल आपण नऊ लाख रुपयाला घेतला.
नऊ लाख.
हम्म.
पहिला कुठं बघितलेलं म्हणजे कसं?
पहिला <clears throat> दोन तीन मैदान असंच गेलो होतो मी अड्ड्याला, पण ते जे घालेल त्या बैलाला ते असं सारखं वाढ पळायचं.
हं. हा.
मग दोन्ही खांदी कडेचा बैल आहे, असे काय खांद्याचा काय शुभाशुभ नाही त्याला, कुठल्या खांद्याला कसाही टाकला तरी खट पळतोय.
हम्म. दोन्ही खांदी म्हणजे आधी पब्लिकने कसं पळते काय?
पब्लिक ना, ठाम पब्लिक, चारी खांदे, हा कुठल्याही खांदी चारी खांदी, काय अडचण नाही.
थोडक्यात चार खांदी कुठलं पण आज. बरं, वैशिष्ट्य काय आहे त्याचं अजून?
नाही काय नाही, ते शांत आहे. इथं घरी जेवढा शांत आहे तेवढा अड्ड्यात त्याच्यापेक्षा ताव राहतो, इद्रापणा करतो, पण झोपला का काय नाही, काय नाही.
झोपला काय नाही. बरं, ह्याच्या आधी तुम्ही बैल कुठं कधी पहिली होती का तुमची?
बैल होती की पहिली बैल होती बैल.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय हो, हे बैल म्हणजे आता कसं होतंय, अं, त्या शरीराकडे बघितलं की लगेच लक्षात जो खरोखर अं, ह्या क्षेत्रात अं, बारकाईने लक्ष देऊन बघतो, त्याचं पाय बघितलं तुम्ही, त्याच्या प्रत्येक वेळेस जरा महत्व सांगा.
हम्म. बैल बैल हो काय झाला होता विषय, टेस्टर दैवत गोवेकरांच्याकडे होता का, ती टेस्टर मी अं, कांता माळवेच्या पोरग्यान गणेशनं आणि दत्ता पाटलानं आणला होता.
बरोबर बरोबर. हा.
ती त्यांच्यापासून मुळे शेटला आम्ही दिला निंबूडच्या.
हम्म. बर.
मग त्याच्यापासून मुळे शेटपासून मी घेतला, मी घेतला, माझे एक दोन मित्र आहेत त्यांनी आम्ही दोघा तिघात घेतला.
हम्म.
मग daivatgovekar आले, मग ते म्हणले एवढा बैल द्यायला लागतो.
हम्म
मग त्यासनी दिला टेस्टर. मग टेस्टरच्या नंतर ही वासरू बारकं होतं, मग त्याने आणलं.
हम्म हम्म बर.
पण आणल्यानंतर मग ते त्यांनी शिकवलं केलं, पळाली, अं, पळायला चालू केलं.
हम्म
चालू केल्यानंतर ती मला तिचं स्पीड किंवा सगळं अं, पटलं. पटलं म्हणजे आले खोंड घ्यायला लागतोय. ते आमचे अं, मासुरण्याचे मित्र आहेत, पाहुणेच आहेत.
बर आता हम्म
मग आमची आपली दोस्ती होती पहिली, पहिली पाहुण्या संबंध आमचा आहेत. मग त्यांनी सांगितलं अं, तुम्ही म्हणला तर घेऊया, शंभर टक्के घेऊया. मग आम्ही ती अं, दोघांनी घेतला.
आता टेस्टर आणि ह्याच्यात मला बरंच काय साम्य दिसतंय, काय साम्य सांगा तुम्ही.
साम्य कसं आहे, टेस्टर शिंगाला जरा असा उभा आहे आणि ही जरा शिंगाला थोडासा बाहेर गेलाय, पण बाकीची शरीर रचना आहे त्याची, छाती म्हणा पाय म्हणा सगळं चौक शेपूट ते अं, दोन्ही बैलांचं सेम आहे.
हा. तर मित्रांनो काय होतं, माणूस माणूस काय म्हणतं बैल असा पळला पाहिजे, ते एवढं पाहिजे, ते तेवढं पाहिजे, पण बैलाचं मेन म्हणजे पाय मजबूत पाहिजे आणि पाय मजबूत आहेत,
हा, आणि पाय मजबूत आहे ते, आणि छाती बैलाला पाहिजे तिशे, आणि पाय आहे, शेपटी बारीक आहे, कानबिन बैलाचं बारीक आहे.
छाती. हम्म हम्म
तर सगळं
बरं घेतल्यापासून किती अड्डे केले तुम्ही आतापर्यंत?
घेतल्यापासून क- पाच सात आठ केले, सात आठ आठ झाले.
हम्म म्हणजे तुमच्यापाशी आल्यानंतर पहिलं मोठं बक्षीस मला वाटतंय टू व्हीलर.
हा, पहिलं बक्षीस जे टू व्हीलरचं पहिलं
आता हे कसं तुमचं टू व्हीलरचं बक्षीस जिंकलं तुम्ही आणि तुम्ही कसं ठरवलं ड्रायव्हरला द्यायचं म्हणून?
जी नाही, विषय काय झाला होता ते अं, निखिल यादव सासपडचे ते मित्र आहेत पोरं.
हम्म
मग त्या पोराने मला त्या अंधारवाडीचा खोंड एक चांगला पळतोय म्हणले, अं, घालूया आपण बाजी या गळ्यात.
हम्म हम्म
मी ठीक आहे घालू, गाडी पळत असेल तर घालू.
हम्म
पळाली आमची, गटाला मार खाल्ला, पुन्हा आम्ही डबल नोंदवली, पुन्हा अं, बैलानं ओढून लावल्या गाडी, दोन्ही तिन्ही फेरं चार फेरं पळाला.
हम्म हम्म हम्म
तिथं सीमेला बुलढाण्याचा बाब्या होता, आम्ही सीमेला काढली ती गाडी.
हम्म
हम्म. आणि पुन्हा अं, आमचं म्हणजे सीमी आम्हाला निघाली हे असं आम्हाला वाटतच नव्हतं.
हम्म
आमचं ड्रायव्हर बबन ड्रायव्हर म्हणले तुम्ही आता शांत बसा, सीमी कशी काढायची काय काढायची अं, मी बघतो म्हणले. मग ठीक आहे म्हणलं, अं, तर मला हे मोटरसायकल द्यायला लागेल. मी म्हणलं त्यातच सांगितलं त्याला, ही गिफ्ट तुला, मोटरसायकल जी पहिलं बक्षीस येईल ती तुला.
तर मित्रांनो कसं होतं, बरेचसे लोकांना ड्रायव्हर शिवाय महत्व म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट ड्रायव्हर पाहिजे. दोन बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर महत्वाचा. ड्रायव्हर नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार. बबन ड्रायव्हर येणार.
बर, आता तुम्ही सेमी ज्यावेळेस गटाला केला, सेमीला तुम्ही सांगितलं होतं की बक्षीस मारणार, ह्यांना विश्वास पण नसेल की बाबा तुम्ही गाडी.
त्यांना कसं झालं होतं, आम्ही तिघं पण बांधायला बसलो होतो, बंटी शेट होतो, पका शेट होतं, सगळे तिघं पण आम्ही बांधायला बसलो होतो.
हम्म
आमचा ह्याचनी दोघांनी वाटत होतं गाडी लागणार नाही.
हम्म
मला फुल कॉन्फिडन्स होता की गाडी आपण सीमित लावणार. ही
बरं, आता गटाला कशी पाहिली गाडी?
गटाला कमी पळाली होती आमची.
बर, आता ही कुठल्या कुठल्या गावात अड्डा होता ह्यो?
खंबाळीत, विटा खंबाळे.
खांबाळ्यात. किती नंबर केला तुम्ही तिथं?
तीन नंबर केला आम्ही.
तीन नंबर केला म्हणजे लगातार तीन, म्हणजे पहिल्या पहिल्यांदा कुठलं तीन तीन टू व्हीलर होते ना,
हा, चार चार बक्षीस होती टू व्हीलरची.
चार बक्षीस टू व्हीलरचे.
तीन नंबर केला तिथं वाटत ह्यांना वाटत नव्हतं सेमीला आपण.
सीमेला आपली गाडी लागलच यासनी वाटत नव्हतं.
बरं आता अं, गटाला तुम्ही बघितलं, गटाला बैल ते उघडा पडल्यामुळे थोडं तुम्हाला प्रॉब्लेम आला असेल, पण बैल पळतोय हे तुमच्या लक्षात आलं.
हम्म. होय.
मग ते सेमीला कशी पाहिली गाडी परत?
सीमेला पण गाडी चांगली पळाली.
म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही आन- तुम्हाला माहित होतं सेमी झाल्यानंतर तुम्हाला वाटत होतं का आपण दो- दोन तीन नंबर मध्ये राहील, टू व्हीलर जिंकल असं वाटत होतं सेमी झाल्यानंतर?
होय, शंभर टक्के वाटत होतं आपण ती काय बैलांचा मूड राहतोय.
तो पण चांगला पळला मूडवर सगळं आणि टू व्हीलर जिंकली. काय तुम्हाला वाटत होतं का टू व्हीलर तुम्हाला देतील?
हो, मला त्यांनी सीमे पास व्हायच्या आधीच सांगितलं होतं, येईल ती बक्षीस आज आम्ही स्टेजकडे येत सुद्धा नाही.
हम्म.
पका शेठ, यमगर शेठ दोघांनी पण सांगितलं येईल ती बक्षीस ड्रायव्हर तुम्हालाच देणार म्हणून.
हम्म. बरं आता तुम्ही अं, हे वासरू आहे टॉपचं खिलार मधलं पांढरं म्हणजे अगदी सोन आहे, काय सांगताल याच्याबद्दल, भविष्य काय सांगताल ड्रायव्हर तुम्ही?
हम्म. भविष्यात ह्यो बैल चांगला पळणार, पुढे जाणार, कारण की दुई खांदी कडेचा पब्लिकचा बैल असल्यामुळे काय याला पायऱ्याला अडचण येऊ शकत नाही.
हम्म.
ती चारी खांदी पळतोय त्यामुळे अडचणच येऊ शकत नाही.
चार एखादी पळते म्हणजे खाली कसा पळतो तुम्ही असं?
कसलाही बैल असला तरी चालतोय. खाली जरा दोन उड्या आपल्या बैलाला तळ कमी आहे, पण पुढे निकालात एकटाच बैल ओढतो गाडी.
म्हणजे खाली जरी कमी पळाल तर त्याचा एकदा एकदा उडी एक उडी काढून घेतली विषय संपला.
मोरल्या हा एक उडी निघून गेला की निघून जातो तो.
बर काय सांगचाल, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम नलवडे, सुळेवाडी.
बर काय बैलाबद्दल सांगचाल या?
बैल काय चारी खांदी कडानं पळतोय, चारी खांदी फिट आहे बैल.
हम्म. बरं आता आपण नाव सांगा तुमचं.
शरद वसंत यमगर.
बर कसं म्हणजे कसा आनंद आहे तो टू व्हीलर जिंकली?
त्या दिवशी असं होतं की वाटत नव्हतं आपण फायनलला जाणार किंवा गोलला जाणार असं, का तर गटालाच लय हे झालेलं, त्यामुळे असं वाटत नव्हतं.
हम्म. हम्म.
बबन ड्रायव्हरनं ते हे केलं.
तो काय आनंद आहे म्हणजे आपल्या बैलांना, म्हणजे कसं होतं चार पाच अड्डे झालं तुम्ही पाचव्या सहाव्या अड्ड्यात जर टू व्हीलर जिंकली, टू व्हीलर म्हणजे लय मोठी बक्षीस आहे, पहिले दोन दोन हजार बक्षीस असायची, आता टू व्हीलर म्हणजे कसं होतं हे बक्षीस म्हणजे वाटत होतं का तुम्हाला बक्षीस भेटेल आपल्याला?
हो, नव्हतं वाटत.
म्हणजे बैलावर एवढा विश्वास, अं, ब- पाचव्या अड्ड्यात किती जर काय केलं तर अजून बाबा ते दुसरं झालंय आता.
हो.
बरं आता यांनी अं, आदत वयात पळवलं नाही मित्रांनो, म्हणजे आदत वयात का पळवायत नाही ती जाणून घेऊया. का आदत वयात तुम्ही जास्त पळवलं नाही?
नाही, बैल पळवला आदत वयात, कारण काय विषय, जी आता आदत वयात जी पळवतात, ज्याला बैल विकायचा आहे त्याचा टॉपचा पायरा करतो, त्याला पैसे देऊन पायरा करतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी अजूनपर्यंत फक्त एकच बैल घेतल्यापासून एकच वायदी दिली, ते बी एकच वायदी दिली बैल घेतल्यापासून, तेवढीच वायदी दिली.
हा.
तेवढ्या वायदीत आमची गाडी गटाला अं, म्हणजे फॉल झाली.
लागले. हम्म.
अं, त्या बैलावर गेली, तिचं काय नाव घेत नाही, कारण ते नामांकित बैल असल्यामुळे कसं आहे, कोणाची कोणाला ही नको आहे.
हम्म.
मग एकच वायदी दिली, त्यानंतर वायदी नाही दिली. आणि चोराच्या मैदानात सुद्धा आम्ही तीन फेर पळून अं, दोन फेर पळाले, फायनल झालं नाही, वाटून दिलं आम्हाला. तिथे बी चांगली गाडी पळाली आमची.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही बैल अंधारातली, म्हणजे पाचवं फायनल म्हणजे अजून हे पण अंधारातच बैल आता येईल उजेडात, कारण
अंधार अंधार, कारण आपल्याला विकायचंच नाही, त्यामुळे आपण आदत वयात जास्त पळवला नाही.
बर
कारण आदत वयात जर अं, पळवते का आपले चार पैसे करते ते अं, शेतकरी सर्वसामान्य लोक चार रुपये येण्यासाठी करते ती, पण आपल्याला तसं काही करायचं नाही.
हम्म.
आपण आदत वयात पळवला पण कमी पळवला की असं काही अं, मोठ्या पायऱ्यात लई पळवलं नाही, पण जी जी बैल पळाली ते संघ ती चांगली बैल पळाली.
हम्म. म्हणजे तुम्ही आता पैर करताना मग कसं करता?
नाही, पहिरे आता कसं आहे, अं, जे आज अं, एखाद्या मैदानात बैल जायचं बघायला आपलं मोटरसायकल तिथे एक चांगला बैल पळायला बघितला का त्याला फोन करायचा, बाबा तू असा असा बैल दे आम्हाला.
हम्म. हम्म.
मग शक्यतो कसं आहे, आता आमची विट्याची टीम असेल, झऱ्यातली पोरं आहेत सगळी, सचिन माळे असेल, आमचं बंटी शेट आहे ते, शरद शेट यमगर आहे ते, आमची जी अं, विलास नाना आहे ते सगळे, ती ही जी टीम आहे ती आम्ही विचारतो सगळ्याला, बाबा हे अं, अमका बैल पळाल्यानंतर आपली गाडी किती पळेल, त्याच्यावर काय होईल, असा अंदाज सगळ्याचा घेतो.
हम्म. मैदानात तो गट सेमी पास झाला.
नाही नाही, शक्यतो आम्ही गटाला कधी मार खाल्ला नाही. क्वचित एखाद्या मैदानाला गटाला मार खाल्ला, पण अं, दोन चार मैदान आम्ही शिमीला मार खाल्ला.
हम्म. हम्म.
म्हणजे पायऱ्यात ना सुटण्यात हे म्हणजे चांगल्या चांगल्या अं, बैलात पळाला.
हम्म.
आमच्या ठाकूर बरोबर सुद्धा आम्ही ओशनपूरला पळालो, राहिली गाडी आमची तिथं.
ठाकूर आपला अं, मास्तरचा
हम्म मस्त हा मायब्यावर पळालो आम्ही गुरसाळ्याला. हम्म.
ठाकूरचा भाव असल्यासारखा वाटतोय कधी कधी.
हा भावासल्यासारखा व्हिडिओ व्हिडिओ आहे ते आमच्याकडे, त्याचा काही विषय नाही.
म्हणजे ही जी हम्म.
आणि अं, पुन्हा नरसिंहपूरचा अंजीर त्याच्यासोबत चांगली पळाली.
हम्म.
अं, एक्का पळाला आपल्या ह्याचा वाकेश्वरचा, हा एक एक्कानी पळाली अमरापूरला, गाडी चांगली पळाली.
वाकेश्वरचा एक का.
मग कलामला शिमीला काय झालं, जरा फॉल फॉल झाली नाही म्हणून दिला नाही, का लागली गाडी.
आता वासरू दिसलं की म्हणजे पळतंय का नाही माणूस काय विचार करतं, वासरू बघितल्यानंतर कळतं हे पळेल का नाही पळत. म्हणजे ज्याला खरंच ह्यातला अंदाज आहे किंवा काय आहे तो पळतोय का नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही जरी नाही जरी दाबलं व्हिडिओ तरी पण तुमचं पैर होत असतं बऱ्यापैकी, कारण वासरू पळतंय का नाही लगेच कळतंय त्याच्या ह्याच्यावरून.
होय होय, पैरे होते त्यात. आता कसं होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा अं, सगळ्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून कळतंय कोणाचा बैल किती पळाला, प्रत्येक अड्ड्यात कळतंय.
हम्म. हम्म.
त्यानंतर ते म्हणजे लोक फोन करतात ना, असं आहे.
आता ह्याचं भविष्य काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, किती मागितलं का कोणी असं?
भविष्यात बैल मागितला की बैल मागितला, अं, तसे आता पंचवीस लाख रुपयाला बैल मागल्या आठ दिवसात मागत होती.
हम्म, कितीला मागितलं काय? हम्म.
पण कसं आहे, आम्ही कोणाचं नाव सांगत नाही, कोणी मागितला काय मागितला ती कसं आहे सांगण्याचे ही नाही, पण आपल्याला काय द्यायचाच नाही तेच नाही, त्यामुळं आपण किंमत त्याची सांगितली नाही आणि सांगू शकत नाही, असा विषय.
बर. म्हणजे अं, तुम्ही किंमतच करत नाही त्या नंदीची एक प्रकारे.
नाही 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 ते हा, मागितलं.
डायरेक्ट पुन्हा मागितला तुम्हाला पंचवीस लाखाला.
होय होय.
कुठनं म्हणजे कुठला नक्की कुठला आहे?
बैल खाल्ला हुमदी बसलाय.
हा.
ते आमच्या चुलत भावा या पोरानं आणि आमचे एक दत्ता पाटील पाहुणा त्यांनी आणला होता.
हा.
त्यांनी पळवलेलं बघून पुन्हा पक्कानं आपले यमगर शेटनं दोघांनी घेतला.
आता बऱ्यापैकी टेस्टर आणि ह्याच साम्य आहे बऱ्यापैकी.
हम्म.
म्हणजे टेस्टरचं काय काय विषय आहे तिथनं जाणला टेस्टर का?
टेस्टर हे भावच आहे.
म्हणजे टेस्टर ह्याचा भाव आहे.
हम्म.
मित्रांनो टेस्टर सारखं दिसतंय, लगेच लक्षात आलं पाहिजे.
हम्म.
सिंगात फक्त टेस्टर उभा आहे ह्यो.
हे जरा बाहेर आहे.
हम्म. बरं तुम्ही गाडी पण आणता कधी कधी, सुट्टी करता, कसं आहे सुट्टीला?
सुट्टीला काय विषय नाही, एक उडी गेले मग पुन्हा विषय घ्यायला नाही पुन्हा कोण कुठली जर.
एक उडी फक्त, एक उडी काढून घ्यायची.
हा हा.
ती पण मित्रांनो कसं होतं, एक उडीचा विषय सांगतो तुम्हाला.
ज्यावेळेस अं, नवीन नवीन अजून किती जर काय केलं तर ह्यांनी जास्त झोपलं नाही किंवा हे केलं नाही. सुरुवात एक उडी कमी आहे पण त्याला कळलं ना अजून की बाळ बाळ आहे कसं जर म्हणायला लागलं तर अजून म्हणजे दुसरा आहे म्हणजे काय आता त्याला समज यायला सुरुवात झाली.
हा. ती बी उजव्या खांद्याला जे एक उडी काढून घेऊ लागते, डाव्या खांद्याला काही विषय नाही, जागेला पळतो.
हा म्हणजे काय काय बैलांचा काय विषय असतो, एक उडी काढली ना म्हणजे ती पण नंतर जसं जसं पळवत तसं ती उडी वाढत जाते.
हा.
तर अं, अजून काय सांगताल बैलाबद्दल?
अजून काय म्हणजे बैल का नाही आपल्याला कसं आहे, एकदा एक उडी गेली तर पुन्हा काही विषय आपल्याला येतच नाही, मार खायली असं काय वाटतच नाही.
हम्म.
दुसरा बैल पुरला तर.
बरं आता आज कुठल्या कुठल्या मैदानात त्यानं पळवलं आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही अमरापूरला पळालो अं, एकट्यासोबत, गुरसाळला पळालो, अं, मैबे ती पळाली, अं, उशनपूरला पळालो, तिथं ठाकूरून ती पळाली, अं, नरसिंगपूरचा अंजीरन ती इथं गाडी पळवली आम्ही खंबाळ्याला.
हम्म. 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 हम्म.
हम्म. हा खंबाळ्या हम्म, पेटना केला त्या आंबोडचा वायरन दोन्ही पळाली.
बस.
पेट नाही केला, गट काढला का?
अं, गट लय अंतर्यान काढला होता तीन चार छकड्याने.
सेमीच काढेल सेमीच.
सीमेला आम्ही गाड्या वळत्या त्या, आमची गाडी अं, रेषे उभा राहिली आणि बैल उसाळला, उसाळा पुढे जाऊन वळवून आणून तो पण झेंड पडलं.
हम्म.
जरा गाडी तिथं सुट्टीला आमची गंडली, ठाकूर लागली आमच्या सीमेत.
हम्म. ठाकूर लागला का?
हा दोन नंबरला आम्ही उतरलो.
हम्म.
हम्म.
म्हणजे मित्रांनो बैल म्हणजे ह्यांच्या नजरेतनं तुम्ही बघितलं पण आपल्या नजरेतनं बैलाचं अजून तुम्हाला सांगतो की भविष्यातला हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी म्हणजे कसं होतं जेवढा तो मोठा होईल म्हणजे आता ही दुसऱ्या वयात आता तुम्हाला वाटतंय एवढा एवढा मोठा बैल अजून दुसरा झालाय आताशी दात लावलाय, ज्यावेळेस चौसा होईल तेवढा बैल केवढा किती मोठा होईल बैल?
चौसा होईल त्याला भरपूर मोठा होईल आणि मापाचा होईल पोऱ्या, काय अं, त्याची कुठलीच अडचण येणार नाही.
हम्म.
आणि त्यावेळेस ती अं, जी घालेल त्या बैलाला घेऊन जाणार सगळं.
बरं आता मला सांगा ह्या बैलाचं म्हणजे कसं होतं माहिती आहे विषय, अं, खिलार टॉपचं खिलार पांढरं म्हणायचं याला, हे टिकून पळतं पण किती किती वर्ष पळू शकतोय बैल ह्यो?
हा हा टिकून पण
बैल हम्म.
आता कसं झालं, आता चालूचा काळ आहे, जर प्रत्येक मैदान तीन तीन चार चार फेऱ्या पळते ती गाड्या तिथं कंटिन्यू.
कंटिन्यू.
हा इजत नाही ती.
आणि एकदा पिटली म्हणजे इज्जत नाही ती.
आणि बाकी आम्ही मैसुरी बैलाचे आम्ही नादाला लागत नाही, आम्हाला खिलारी अं, बैल लागतो.
हम्म.
घेतानाच आम्ही खिलार घेतो. आता ही बारका पण पण खिलार अं, घेतलाय.
आता पुसेगावचं नियोजन झालंय.
पुसेगावचं चाललंय नियोजन, बघूया आता कसं कसं.
हम्म. तर अं, मित्रांनो बघू शकता एक अं, भविष्यातला हे स्टार आहे माझ्या नजरेतनं मी सांगतो, कारण कसं होतं भविष्यात लय मोठं अं, बैल पण मोठा होणार आहे आणि याचं नाव तुम्हाला दिसतं एक दोन नंबर मध्ये याचं नाव असणार आहे कंटिन्यू. तर धन्यवाद.